हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे होरायझन ॲकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अनुभवली अंतराळातली रोमांचकารिक सफर इसरोच्या पहिल्या उपग्रहाच्या वेळेची प्रतिकूल प्र, परिस्थिती आणि आजची ही इसरोची वाटचा मनमर येथे विज्ञान भारती विभाग संस्था भारत सरकारची इसो आणि मराठा विद्या प्रसारक समाज संस्था नासिक यांच्या संयुक्त विद्यमान मनमर महाविद्यालयात स्पेस ऑन व्हील या उप क्रमाअंतर्गत बसच्या माध्यमातून होरायझन अकॅडमी नांदगाव शाळेतील विद्यार्थ्यांनी इस्रोचा अभ्यास सहलीचा आनंद घेतला या बसच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष उद्घाटन म्हणून मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक इंजिनियर अमित भाऊ हे होते तसेच होरायसर अकॅडमी नांदगाव शाळेच्या प्राचार्य पूनम मढे यांनी इस्रो अभ्यास सहलीसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले या बसमध्ये चंद्रयान मंगळयान मॉडे यांचा सखोल अध्ययन करावे असे विद्यार्थ्यांना आवाहन केले तसेच इस्रोच्या पहिल्या उपग्रहाच्या वेळेची प्रतिकृती प्रतिकूल परिस्थिती आणि आजची ही इस्रोची वाटचाल यात प्रचंड प्रगती झालेली आहे महाराष्ट्रीयन मुले इस्रो मध्ये कमी बघण्यास मिळतात या निमित्तानं अंतराळ संशोधनात रस वाढवून भविष्यात शास्त्रज्ञ वाढतील अशी अपेक्षा आहे मराठा विद्याप्रसारक संचालक इंजिनियर अमित भाऊ बोरसे पाटील यांनी मुलांचे कौतुक केले यावेळी शरयू आहेत अनुराधा खांडेकर सीताराम पिंगळे शालिनी गोयल आदी शिक्षकांसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्राचार्य डॉक्टर डी डी रवानी मराठा विद्याप्रसारक समाजाच्या कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामधून आज आमच्या कारणामध्ये इस्रोची स्पेस ऑन व्हील या उपक्रमांतर्गत बस इथे आलेली आहे या बसची वैशिष्ट्य म्हणजे इस्रोने आत्तापर्यंत अंतराळ क्षेत्रामध्ये ज्या ज्या क्षेपणास्त्रांची ज्या ज्या उपग्रहांची निर्मिती दे करून चाललेली आहे त्यांचे मारू या बसमध्ये मांडलेली आहे आम्ही विद्यार्थ्यांसाठी मनमाडमधून बसची सुविधा देऊन प्रत्येक शाळेतून विद्यार्थी इथे बोलवलेले आहेत त्यांना अवकाशासंदर्भातले जे काही कुतुल आहे त्याची उकल व्हावी व भविष्यात अधिकाधिक शास्त्रज्ञ महाराष्ट्रातून कसे निर्माण होते यासाठी विभा फाउंडेशन आणि इस्रो यांच्या संयुक्त विद्यमानाने ही बस प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन इस्रोचं अवेअरनेस करत आहे तरी माझं सर्व विद्यार्थ्यांना आव्हान असेल की त्यांनी या बसचा पुरेपूर फायदा घेऊन त्याचबरोबर त्या संदर्भातले व्हिडिओ बघावेत महाविद्यालय जी टेस्ट आरे आयोजित करणार आहे ती पण द्यावी चांगल्या उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण इस्रोतर्फे सर्टिफिकेट पण या मार्फत देणार आहे वृत्तसंकलन विभाग हिंदवी स्वराज्य न्यूज नांदगाव